पंढरपूर तहसील कार्यालयासमोर आज श्रमिक मुक्ती दलाच्या वतीने धरणग्रस्त यांच्या प्रलंबित मागणीसाठी ठिय्या आंदोलन करण्यात आले शासनाने आमच्या मागण्या पूर्ण न केल्यास श्रमिक मुक्ती दलाच्या वतीने बेमुदत ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा मोहन अनपटे यांनी दिला आहे गेल्या अनेक वर्षापासून श्रमिक मुक्ती दलाच्या नेतृत्वाखाली अनेक आंदोलनं करण्यात आलेले आहेत खरं तर धरणग्रस्तांचे प्रश्न हे धोरणात्मक नसून फक्त अंमलबजावणीच्या प्रश्नाचे आहेत जे धोरणात्मक प्रश्न आहेत अशा प्रश्नावर डॉक्टर भारत पाटणकरांच्या नेतृत्वाखाली अनेक निर्णय घेऊन ते निर्णय सोडवण्यात आलेले आहेत परंतु आज जे आमचे प्रश्न आहेत ज्यामध्ये स्वतंत्र ग्रामपंचायत करणे महसुलेगाव घोषित करणे जी गावं स्वतंत्र ग्रामपंचायती झालेली आहेत अशा गावांच्या पंधराव्या वित्त आयोगाचे पैसे जे अखर्चित आहेत अशा पैशांना मान्यता देणे नागरी सुविधांची कामं अपूर्ण कामं तात्काळ पूर्ण करणे ज्या नागरी सुविधांची उर्वरित कामं आहेत त्यांना मान्यता देणे ती कामं तात्काळ चालू करणे वहिवाट अडथळा दूर करणे सुगाव भूषे येथील गावठाणामधील धरणग्रस्तांना वाटप केलेल्या भूखंडांचा ताबा देणे सुगाव येथे बेकायदा वाटप झालेले भूखंड तात्काळ रद्द करून जिल्हाधिकाऱ्यांच्या नावे ठेवणे आणि ते प्रश शासकीय कामासाठी ठेवणे त्याचबरोबर वाक्री येथील प्रत्यक्ष धरण राहत असलेल्या गावठाणामध्ये जे प्रत्यक्ष भूखंडामध्ये राहतात त्याचे सातबारा तयार करणे इस्बावे येथील गट नंबर पंधरा आणि सतरा याचे कजापा करणे असे सगळे प्रश्न घेऊन वैवाट अडथळेचे प्रश्न आहेत अशा सगळ्या प्रश्नांना घेऊन हे आंदोलन आजचा आम्ही इशारा आंदोलन केलेलं आहे हे आंदोलन एक दिवसाचा हा इशारा देत आहोत येणाऱ्या काळामध्ये जर आपण हे प्रश्न गांभीर्याने घेतले नाहीत तर आम्हाला तीव्र पद्धतीनं आंदोलन करावं लागेल या आंदोलनाच्या अनुषंगानं या जिल्ह्याचे अप्पर जिल्हाधिकारी श्रीमती मोनिका सिंग यांनी आम्हाला आता एक लेखीपत्र दिलं आहे की आपण चार तारखेला तीन वाजता प्रांत कार्यालयात या सगळ्या प्रश्नाच्या अनुषंगानं आम्ही बैठक घेत आहोत आपण हे आंदोलन तात्पुरतं स्थगित करावं परंतु आमचं हे आंदोलन आज दिवसभर आम्ही इशारा देण्याच्या पद्धतीनं आलो आहोत हे लेखीपत्र तहसीलदार किंवा प्रांतांनी इथं येऊन प्रत्यक्ष द्यावं आणि मगच हे आंदोलन संपल हे आमची धरणग्रस्तांची भूमिका आहे असणारी पंढरपूर तालुक्यात सहा गावं आहेत ज्यामध्ये उजनी वसाहत आजोती टाकळी सुगाव सुगाव खुर्द आणि बिटरगाव या सहा गावाच्या स्वतंत्र ग्रामपंचायती झाल्यात पण यांचे महसुली गावं नसल्यामुळं यांना पंधरा वित्त आयोगाचे पैसे खर्च करता येत नाहीत आणि उर्वरित विठ्ठलवाडी त्यानंतर न नारायण चिंचोली भैरवनाथवाडी असेल टाकळी असेल पांढरेवाडी तारापूर सुरले असेल या गावांच्या स्वतंत्र नव्यानं ग्रामपंचायती स्थापन करणं आवश्यक आहे त्यांची लोकसंख्या त्यांची महसूल गावं करणं आवश्यक आहेत आणि म्हणून अशा गावांची मोजणी करणं त्यांच्या हद्दी कायम करणं त्यांना महसूल गावं करणं जोपर्यंत महसूलचा दर्जा दिला जात नाही तोपर्यंत ही गावं स्वतंत्र ग्रामपंचायती होणार नाहीत आणि म्हणून हे प्रस्ताव भूमी अभिलेख पंढरपूर यांच्याकडे गेले अनेक दिवसापासून प्रलंबित आहेत आमचं म्हणणं आहे त्याला तात्काळ मान्यता देऊन या गावट्यांच्या हद्दी कायम करून करणं आणि त्यांना महसुली गावचा दर्जा देणं जिल्हाधिकाऱ्याच्या स्तरावरचा याची कारवाई तात्काळ करावी